निलंगा बसस्थानकातील एसटीचे वेळापत्रक पूर्णपणे कोलमडले. लातूरला जाण्यासाठी तासन तास बसची पाहावी लागते वाट. निलंगा बसस्थानकातील एसटीचे वेळापत्रक पूर्णपणे कोलमडले आहे. परिणामी लातूर जाणाऱ्या प्रवाशांची आणि येथील आगाराच्या एसटी बसचा ताळमेळ लागेनासा झालाय. त्यामुळे लातूरला जाणाऱ्या प्रवाशांना तासन तास बसस्थानकात ताटकळत बसावे लागत असल्याने प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. निलंगा बसस्थानकात दररोज सकाळी साडेदहा ते साडे अकरा आणि दुपारी दोन ते साडेतीन वाजेच्या काळात लातूरला जाण्यासाठी बस नाही. परिणामी प्रवाशांची फरफट होत आहे. याउलट उदगीर जाण्यासाठी दर अर्ध्या तासाला बस आहे, परंतु लातूरला एक एक तास बस मिळत नसल्याने प्रवाशांतून संताप व्यक्त होतोय. दरम्यान काही प्रवाशांनी विभागीय नियंत्रकांकडे तक्रार केली आहे. लातूर हे जिल्ह्याचे ठिकाण तसेच शैक्षणिक बाजारपेठ, हॉस्पिटल आदी असल्याने निलंग्यासह परिसरातील प्रवासी विविध कामानिमित्त नेहमी लातूरला ये जा करतात. त्यामुळे बसला नेहमीच गर्दी असते. प्रवाशांच्या सेवेसाठी प्रत्येक पंधरा मिनिटात बस सोडावी लागते अशी मागणी प्रवाशांतून सतत होत आहे. मात्र आगार प्रमुखांच्या मनमानीमुळे एसटी बस वेळेवर सोडण्यात दिरंगाई होतीये. त्यामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत असल्याचं पाहावयास मिळतंय. प्रवाशांकडून सतत होणाऱ्या तक्रारींची दखल घेत सोमवारी विभागीय नियंत्रक ए ए जानराव व विभागीय वाहतूक अधिकारी संदीप पडवळ यांनी येथील बस स्थानकास व आगारास भेट देऊन पाहणी केली आहे. तसेच प्रवासी व अधिकारी कर्मचाऱ्यांची म्हणणे ऐकून घेतले. याशिवाय निलंगा आगार प्रमुखांकडून एक महिन्याचा अहवाल मागवून घेतला. वेळेवर बस न सोडल्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असंही त्यांनी सांगितले. तर बस स्थानकातील प्लॅटफॉर्मवर काही रोड रोमियो दुचाकी घेऊन चकरा मारतात, त्यामुळे मुलींना त्रास होत आहे. पोलीस नसल्याचा नसल्याची अनुचित घटना घडण्याची भीती नाकारता येत नाही. ग्रामीण भागातील काही गावांच्या बस अचानकपणे बंद केल्या जातात. परिणामी प्रवासी विद्यार्थ्यांची मोठी अडचण होत आहे. येथील आगाराचे वेळापत्रक कोलमडल्याचंही पाहायला मिळत आहे. एकतर बस वेळेवर प्लॅटफॉर्मवर लागत नाही, तसेच काही तास बस दीड तास विलंबाने लागतात. त्यामुळे काही प्रवाशांनी चौकशी केली असता अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून व्यवस्थित माहिती दिली जात नाही अशी तक्रार वामनराव सूर्यवंशी माकणीकर व खडक उमरग्याचे नारायण चव्हाण यांनी एसटीच्या वरिष्ठांकडे तक्रार केली आहे. बस वेळेवर लागत नाही या संदर्भात आगार प्रमुखांकडे काही प्रवाशांनी विचारणा केली असता वेगवेगळी कारणे सांगून वेळ मारून नेण्यात येते. विशेष म्हणजे बस स्थानकात दुचाकी, चारचाकी, खासगी वाहनांचा वावर वाढलाय. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना त्रास होत आहे. बस स्थानकावर पोलीस कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत, मात्र ते दिसत नसल्याने स्थानकात रोड रोमियोंचा त्रास वाढला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.